नमस्कार मंडळी, तर पोह्याचा कार्यक्रम चालू झाला बनवायचा. हे आचारी मॅडम आहे आणि हे असिस्टंट आचारी, कोणी डेप्युटी आचारी. अं, हे तुम्ही कोण आहे हो? ते ड्रायव्हर आहे आणि मेन शेफ. तर आता आचार्याची शिफ्ट बदलली, नवीन आचार्य आला.
ओरिजिनल शेप आला.
हा, ओरिजिनल शेफ आला. आणि आहे ना, नाही का भाऊ, सगळं एक कट्टी टाकून दिलं याच्यात.
तसं चालत असतं पुढे आलं गेलं तर.
शेवटी गोपाळ काला होणार.
हा, जिरं, मोहरी, कांदा, शेंगदाणे सगळे एक खट्टी. पोहे बी टाकून द्यायचे ते आत्ताच. आणि हा हा जस जसा कांदा
अजून कांदा येऊ राहिला त्याच्यामध्ये. कापण्यात आला तस तसं टाकणं चालू आहे.
हा हे इकून वारं लागू राहिलं ना, म्हणून बॅगी उभ्या केल्या ना, आमचे साडू अं, उभे राहिले.
मी आणू का? मी येऊ का?
कंस आणायला गेला गणेश, आर पडला तर कंस बाजूच.
हा, गॅस वाढा, गॅस फुल वाढा.
अहो ते फुलच आहे.
दोन्ही बी हे चालू करा. आणि त्याची काय म्हणते त्याला, बर्नर. एकच बर्नर, एक खालून असेल ना,
एकच आहे ना. अहो एकाच बर्नरचा आहे सोनू बाप्पा तो.
एकाच बर्नरचा आहे का? हे इकडं शेकोटी आहे, म्हणजे पहिलीच पेटेल होती ही. आरोही आहे, साडूची पोरगी, यो सोन्या आणि हे गणेशना कंस आणले हुलडा भाजाला. भाजत का नाही?
आल्या मिरच्या, आता मिरच्या आल्या.
मिरच्या बी आल्या आता त्याच्यात. निकिता, काप पाटापाटा मिरच्या, हे इकडचं जळून जाईन आणि तू कापूच.
मिरची राहिली आता.
हा, पोहे पुरण का नीता तेवढे आपल्याला.
तुम्हाला उपवास आहे
हा, मला शनिवार आहे.
आणि दादीला बी शनिवार आहे.
नाही नाही, मला नाही शनिवार आहे.
कोण नाही मग.
साडू, तुम्ही काही उपवास धरा नका, पहिलेच
लागली आहे.
स्लिम आहे तुम्ही, बर का?
हा, काहीतरी मेंटेन केली आहे.
नाही नाही, चांगली चांगली. हे पहा ना, आमचं एअर बॅग झाली नुसती.
बरोबर. अजून उपास करे, अजून बेकार लागणार तेच नाही. किती किती बघता बोलतो तो दोनच गेले बा.
तुम्ही अं, हुलडा बाजू राहिले का शेकू राहिले?
कामात काम दोन्ही काम दोन्ही बी काय.
या दिवस तू पाहिलाच होता आहे ना,
हा.
म्हणजे सकाळी कोणीतरी शेकून गेलं इथून.
आग लावली आपण त्याला.
हम्म आणा आणा, लिंबू पाहिजे होते त्या सोबत.
लिंबू बी आणले वाटतं.
आणले का?
नाही ना, ते बांधले नव्हते.
चालतं, मिठावर भागून घेऊ आपण, मीठ लावून खाऊ. हम्म. हा गॅस छोटासा आहे, जास्त काही आग पाडा ना याच्यामध्ये. तर हे काही
आणि त्याला हवा पण खूप लागू राहिली.
हे काय कच्चच आहे अजूनही.
तळतय ना, तळतय ना.
साडू अजून कंस घेऊन आले. आपण लिंबू घेऊन यायचं का? लिंबू भाजी मंडीत जाऊन?
तिथं आहे की लिंबाच झाड आहे?
नाही नाही, इकडे असे जंगल आहे नुसतं.
घर आहे हो, घर आहे इथं लिंबू मागायला.
हम्म <laughs> नाही नाही, इकडे बाहेर आल्यावर बी तेच का बाबा, शेजाऱ्या पाजाऱ्याला ताण देणं. जे आहे ते तसं भाग भागून घेऊ आपण.
का सोनू पप्पा तुम्हाला फराळाचं जाऊन आणता का?
काय ग? नाही, चाल चालतं घेईन मी तिकडं.
मग आम्ही खासा, तुम्ही आमच्या तोंडाकडे पाहसाल का?
ते काहीतरी देत होते ना तुम्ही, ते खाईन ना मी.
लाडू आहे.
हा खाईन ना, खाईन ना मी नंतर. कशाचे लाडू आहे?
खारी खोबऱ्याचे. खारी खोबऱ्याचे लाडू आहे
खारी खोबऱ्याचे.
हा बस, मेथी नाही ना त्याच्यात?
उपवासाला चालतंय नाही.
नाही.
मेथी नाही ना. हा चालतं मग, काही हरकत नाही.
कोथिंबीर आणि हळद.
हम्म.
हे बघा
छान आहे, छान आहे.
टाक नाही आता पोहे थोडं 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 टाकतो.
तेल गरम होईल.
हा आम्ही काही कढई नाही आणली.
काऊन?
दोन दोन म्हणलं, एका याच्यामध्ये भाजी पण होती, पोहे पण होते पातेल्यात. कढई खूप जड होती, तिला तपाला अर्धा तास लागतो. आणि ठेवता कुठं?
आणि आमच्या गाडी
पहिलेच ते आमच्या पिशव्या पाहून हाकून गेलते ड्रायव्हर.
गाडीची मागून डिग्गी भरेले, कॅरेज पण भरेले. गाडी अशी दबत दबत चालू राहिली आहे ना ड्रायव्हर साहेब?
लटकत लटकत जातो.
हा
ए मीठ आहे दादा, दादा मीठ आहे पाण्यात.
असे झाले बघा हे पोहे.
हे बघा कसे मोकळे मोकळे केले मी. सरका बाजूला, मीच केले.
लय छान लागते. एकच नंबर झाले.
खरंच का उगाच?
नाही नाही, खरंच एकच नंबर झाले.
खरंच एक नंबर झाले ना. यात तुम्ही टोमॅटो टाकले का सोबत खाणं आहे ते?
टोमॅटो याच्यात टाकली, माझ्या बहिणीची रेसिपी, ती टोमॅटो बी टाकती. आज बघू आता कसे लागते टोमॅटो टाक.
बरं बरं,
तर या पोहे खायला.
हा वाडा वाडा येतो. वीस मिनिटाच्या आत यांनी सगळा पसारा इथं मांडून पोहे तयार केले. आता दहा मिनिटाच्या आत खाणारे. <laughs> टाळ्या टाळ्या साडूसाठी टाळ्या. पोहे सोबत लाडू आहे.
चिवडा मी बनवलेला रात्री,
हा भारी बांधला, मी रात्री खाऊन पाहिला होता.
भारी बनला ना?
हा पत्तरवाळ्या सकट आणलंय आहे ना इथं. साडूल जागा द्या बसाला. कंस भाजले आहे ना, पण आजचं काही खाल्ले नाही, गाडीत खा. आणि यायच्या बसल्या पंक्ती. सोनूच मम्मी काय पाहिजे?
नको मला बस.
लाडू?
हम्म.
लाडू नंतर घेते मी.
इथं फक्त लिंबूचीच कमतरता आहे, बाकी सगळं व्यवस्थित आहे.
चला या जेवायला, या जेवायला.
आमचे लय मोठे फॉलोअर आहे बरं का, एक लाख बारा हजार. परवडन का ते या पोहे आपल्याला?
परवडून सगळं परवडून.
त्यांना आ- इथं इथला ऍड्रेस द्या, इथं ते त्यांना करतो ना पोहे आता लगेच पाच मिनिटात.
हो, एकदम दमदार म्हणले.
तर चला मंडळी, बाय, धन्यवाद. ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल लाईक करा, कमेंट करा. बाय.